अरे बापा रे, यंदाही टावेलच आहेत का? अरे काय टावेलच जमा करता का?
<laughs> टावेल नाही तर का मग दस्ती देऊ का तुले? हा एवढा मोठा दाटा भाऊ तुझा टावेल नाही तर काय दस्ती देऊ? हा <laughs> टावेलच असतात.
अरे सुनंदाताई, तो तसं नाही म्हणत, त्याचं म्हणणं आहे टावेलाच्या सोडून दुसरं अजून काही दे, ड्रेस गिस दे म्हणते आहे ना रे. <laughs> अरे ते बाईले खायला मागतं मग पाहुणेले माग ना. जाय जवळ बाजूळ आठ जर साक लाईन आहेस ना तू, हा जवळ बाजूळ आठ जरा ड्रेस भेटते मग दिवाळीचा.
हो बापा हो, आता जवळ जवळ बापा तुला ड्रेस भेटते का? <laughs> मंदा उभी कोणच वाय ना. हो रवी, टोमना तर नाही मारला तेव्हा आम्हाला टावेलच देता का? म्हणजे नाही तर काय द्यायला लागते बापा, टावेलच द्यायला लागते. तो बायकोनं काय दिलं तिच्या भावाले? टावेलच दिला ना. का दिलं अजून काही मोठं? ते काय बापा गिफ्ट तीन श्रीमंताची बायको आहे ते. हम्म ओवाळ ओवाळ पहिले. <laughs> मजाक करते ना तो, मजाक का करत नाही का भाऊ? <laughs> दे पाय ना, नवीन ड्रेस घाला म्हटलं तर नाही बसले जे आहे त्याच्यावरच. बहिणीनं बाबर तुमच्या कशा नव्या नव्या साड्या घातल्या आणि तुमच्या बायकायला तर फक्त चान्सच पाहिजे नवीन साड्या घालायचा. ते दोघी जणी साड्या घालून बसल्या, तुम्हाला दोघायला म्हटलं नवे कपडे घाला तर नाही घातले. का लेकर कुठे गेले वा? लेकराले घेणं वाढून. हा छबीले म्हणा घरी वाढलं का तिनं? गेले सार्थकले? हो आई, मग काय तर भाऊबीच्या दिवशीच. मोहिनी ताई पाहिलं का? मला वाटते एक खट्टाच घेऊन ठेवलं ते वाटते या दोघी बहिणीनं टावेल. दरवर्षी एकच क्वालिटी आणि एकच पॅटर्न असते. हा या वर्षी काही बदलला नाही, असाच आहे मागच्या वर्षीचा. आम्ही तर वापरायला नाही काढला, असाच आहे सेम, फक्त काय रंग चाललो काय की काय रंग तोच आहे काय माहित बाई. चुप रे चुप. <laughs> काय ग रश्मी, काय कुचकुच चालू आहे? काही नाही काही नाही म्हणत रश्मी. रश्मीचं काय आहे? <laughs> काही नाही म्हणत. आणलं आणलं रश्मी, तुलाही ब्लाऊज पीस आणलं बरं. आम्हाला ब्लाऊज पीस वरच भागवता का? सगळे ना घेत का? <laughs> नाही हो बाई, स्पष्टच सांगतो, मी तर ब्लाऊज पीसच आणलं माय बाई. आणि मंदानं काय माहित माय साडी आणली भाव जायला तर मी तर ब्लाऊज पीसच आणले हो बाई. यंदा आम्हाला सोयाबीन झालं नाही आणि त्याला भावही नाहीत यंदा. यंदा तळ कळकी आहे म्हणून आणलं नाही हो बाई. सांग ना ते स्पष्ट, त्यात काय लपवा लागते? शेतकऱ्याची परिस्थिती सरायलाच माहित आहे. नाही नाही सुनंदा ताई, तसं काही नाही. या रश्मीला काय बडबड करतच राहते. <laughs> नाही हो ताई, तसं काही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. दोन्ही बसल्या राखून, आम्हाला का समजत नाही का? तेल तर वाटून राहिलं काय भावाला काय वाढतात काय नाही, आपल्याला काय देतात. जासूसी करायलाच बसल्या नाही इथं दोघीच्या दोघी. हा स्वयंपाकाची तयारी नाही तिकडे, पण इथे येऊन मस्त बसल्या नटून थाटून. आणल्या म्हटलं साड्या आणल्या तुम्हाला, उद्याच जाऊन आणते. तिकडूनच आणत होती पण म्हटलं जाऊ द्या, इथून इथंच घेते तुमच्या आवडीच्या.
नाही नाही मंदाताई साडी कशाला पाहिजे, ते काय गंमत करते रश्मी, बडबड काय सवय आहे तिले. <laughs> साडीचं काही नाही, काही नाही जावं लागत उद्या गिद्या, राहू द्या. <laughs> आणू द्या ना, आणतात तर तुम्ही कोण नाही नाही करता. मोहिनी ताई तुम्हाला नाही पाहिजे असले तर मला देऊन द्या. आण द्या मंदाला किती आणते साड्या तर आण द्या ना. नाही काय म्हणता, आपल्या घरून कसं नाही ते भांडू भांडू भावाई संग. मग भावजाईली एक साडी आणली तर काय हलका भारी होती का तिचं? <laughs> मुकी राय ना, चुप रे चुप. <laughs> ऐ बाई लेकरं कुठे गेले हो? लेकरं असले तर मजा येते. ऐ पोरं हो, उडवा ना फटाके, उडवा ना, फळा ते फळा. <laughs> भाऊ बी चालू आहे ना, करावं पोरी हो ओवाळा पटपट. <laughs> चला मग संध्याकाळी जेवायची अजून हे आहे. श्याम हे पाय आज राहू दे ते हॉटेलला जेवायला जायचं, आज घरीच जेवा. हा
नाही ग मम्मी, जातो ना आम्ही मस्त बाहेर. तुला नशी न्यायचं तर तू कर तुझं घरी. हम्म, पप्पाला विचार, पप्पा येतात का तर, नाहीतर आपण चला रे सगळेजण. हा या म्हातारे लोक राहू द्या घरी. हा <laughs>
हो हो बाहेरच जायचं, घरी कोण करणार आहे? तुमच्या बायका तर बसलेल्या आहेत मस्त नटून थटून आरामात, जसं संध्याकाळचा स्वयंपाकाला आचार्यच येणार आहे. आणि कोण करीन बापा स्वयंपाक? आपण बाहेरच जाऊ. नाही करतो ना आम्ही, म्हणजे न- न- तुम्हीच तर म्हणावं मग अशी बाहेर जेवायला जाऊ म्हणून आम्ही बसलो, नाही तर करतो बरं पटकन, काही वेळ नाही.
राहू द्या राहू द्या वहिनी, राहू द्या. समजलं समजलं. चाल रे दादा, बाहेरच न्याय लागते जेवायले.
<laughs> बायकायले काय भेटा रे हा. <laughs> आण बाई मोहीन मंदा, आण बाई आरतीच ताटा. ओवाळ काय आहे, दोघे जण साजरे नवीन कपडे घातले असते तर म्हणलेच का आता. आणि या श्यामच्या तर का पायाले बूट चिटकेला का काय सांगा, निघतच नाही तो. हा कोणत्या शुभप्रसंगी तुला चप्पल काढून दे पायातली. काय रे श्यामा, का तू तर म्हणत जातो जातो, दिवाळी झाली की मायच्या भेटीला जातो, काय गेलेस काय? काय नाही गेली. काले आता दिवाळीच्या पुढे गेले की अजून भावाले पेच, भावजाईच्या नाकावर वयसन्या, तिला तर वाटीन ते साडीचे बोंदर द्यायला लागते, तर त्याच्याचसाठी आली काय साडीच्या बोंदरासाठी. म्हणून म्हटलं हो देतो का आर्थिक गिरती आणि मगच जाईन. त्याचं काही तोंड नाही उरलं आणि तिचंही काय थुतर नाही दिसलं मला की या बाई म्हणाली. आ मग का आले जाऊ मी? आ काही ब- बया बयाचं मॅ मग फोन केला, म्हटलं का रे बाबू येतं का तू? वीरच्या दिवशी फोन केला मी त्याला, म्हटलं का रे बाबू येतं का तू? तर म्हणे नाही येणं नाही होत, लय काम आहेत आणि हरभरा पेरायचं चालू आहे आणि पाणीच लय झालं आणि असं आहे तसं आहे. आणि मग लागे मागून म्हणे आमच्या घरी पाहुणे येऊन राहिले, तिचा भाऊ आला अशी. मग तिचा भाऊ आल्यावर हा काय येईन बापा याच्या बहीणच्या घरी, त्या भावाची सर्वराई करायला राहा लागत नाही त्याला घरी. मी ओळखून घेतलं, म्हटलं बरं बाबू राहू दे, तसे म्हटलं पाण्याचे दिवस आहेत राहू दे म्हणलं. पण तसाच म्हटलं रे बाबू याद आलती तुही म्हणून फोन लावला म्हटलं आजच्या दिवशी. त्याला की बोलला. मग म्हटलं वहिनी काय करून राहिल्या, तर ततीच होती बरं मला बांगड्याचा आवाज येत जाय, हा फुसू फुसू बोलायचा आवाज येत जाय, सांगत अशी ना तिकडून मट- मिट्टू म्हणे शिकवते मा भावाले, आणि तो मिट्टू तसाच बोलते मा संग. मग मी म्हटलं का रे वहिनी काय करून राहिली?
तर काय म्हणते ते काम करून राहिले म्हणते, तिकडे आहे म्हणते ते, होती नाही म्हणते, मी दार बाहेर आहे म्हणते बाई. म्हणलं बर, बाहेरच्या बाहेरच्या बांगड्याचा आवाज येऊन राहिला का मला? आता मना वाटे पण कुठे म्हणतो, म्हटलं जाऊ दे. म्हणलं हो का रे असं का? म्हणलं घरी गेलं की मायला सांगजो हा फोन आलता. हं, हो पण असं नाही की बाई मग मला येणं होत नाही तर तू ये का बाई मी घ्यायला येऊ का बाई तो पाया नाही मी मग पाया नाही जाल तयार हो ना बापा नको येऊ मला घ्यायले, तुझ्याजवळ टाइम नाही तर मी म्हणतही नाही ना की मा घरा लोक मला घ्यायला ये म्हणून लय माना पानानं ने, पण फोनवर कोळलं कोळलं तर म्हण की बाई ये ना, मला काही येणं नाही होत, तूच ये. अ बापा मी पयत जातो ना, पण म्हणायला तयार नाही की ये, मग काल जाऊ मी म्हणून काय गेले नाही. म्हटलं मायच्या भेटीला चालली जाईन मग कार्तिक झाल्यावर, दिवाळी गिवाईचं सारं झालं की मग जाईन उभ्या उभ्या एक दिवसाची भेट घेऊन येईन. आता गेलं की ते कोळला कोचसम करते मग. पुढची येल जायल साडी असतेच तिच्याजवळ पडेल लग्ना कार्यातली कायच्यातली, ती धरते ना आपल्या हातात देते. आणि दादाच्या बाईले साडी घेतली आणि बाईनं घातलीच नाही, बाईले साडी घेतली आणि बाईनं घातलीच नाही. ते साडी नाही फालपिको करायच्या कामाची ना, त्याच्यावर महागाचं ब्लाऊज शिवायची. आता शिलाया सांग बरं तू किती महाग झाल्या ब्लाऊजच्या. हा आणि रद्दळली दोनशे आणि तीनशे रुपयाच्या साडीवर शि ब्लाऊज तरी शिवा वाटते का? येल साडीवर तर त्याच्यापेक्षा नाही. बाराण्याची कोंबडी ना आठाण्याचा मसाला म्हणतात तशातली गोष्ट करायला पुरते काय? मग मी जातही नाही बाई, येत डोक्यातच पाहून टाकलं. रामाचे बाबा म्हणत तू चालली होती काय, कोई चालली कोई चालली. मी म्हटलं मी लय टाइम आहे म्हणलं, मग जातो म्हणलं मी. अ <laughs> आणि जाऊ दे, अं, मग जाता येते त्यात काय हाय. आणि तसंही आता दिवाळीला जाणार नाही सीन पोरी सोरीच आहे ते, नाही नाही लग्न झाले की पोरी सोरीला हरी घेते. <laughs> आपलं काय राहिलं आता, सासर आणि माहेर एकच आहे, होतीच काय भेटतो आपण कोणाला आता आ? <laughs> काय करतो माहेर आता जाऊन का हाय, सासरीच राहून का हाय, तेच हाय शेवटी. शेवटी तिकडे गेलं की भलं डोकसेले का, तिकडून आले की मग गमत नाही, तिकडली विचार येतात मनात, त्याच्यापेक्षा नाही गेलं ते पुरलं. तर आला तर भाऊ आलता ना हो त्या रोजी? नाही आला नाही काही. तुला काही दिसला माय बाई? स्वप्नात दिसला वाटते. काच्या स्वप्न पाहून राहिला व अ, दोघी जणी भर दिवसा स्वप्न पाहता का? हा ओ my, हे आली व नैन सेन दिवाळी. <laughs> या वाटच पाहून राहिलो आम्ही तुमची. हम्म गोट नका करू तुम्ही आणि आमची वाट पाहता. माय बाई, मी आता म्हटलं गेला असताना दिवाळीले भावाच्या घरी कानोले खाले. हा <laughs> नाही ना माय, तुमच्या भेटीसाठीच तर राहिलो. हा काही आला सतुबाई? अहो कालच आली मी. इकडे कुठे गेलता? वावरात गेलता वाटते. तुमची कमाल आहे माय सतुबाई, भावाच्या घरी येऊनही तुम्हाला शांततेत बसा नाही वाटत, वावरात जाच वाटलं नाही.
सांग व, वावरात नाही जा वाटत का घरी बसतं काय? <laughs> आली चक्कर मारू. आता भावाचं पीक कसं आहे काय पाहिलं की म्हणाले बरं वाटते. साजरा आहे औंदा मा भावाचं पीक मस्त आहे. गेलती वावरात, बसली घंटाक बरं चालली आली. तुमचं बरं आहे बाई, तुम्हाला सोबती नाही पाहिजे. का आले सोबती पाहिजे हो का? नवाळा आहे का गाव? हा मा माहेर होय ना, लाईन्यापासून म्हातारे लोक जगजगायले मी सारायले पाहिजे देखील, पण मला काय भ्याव लागणार? का रे सोबती पाहिजे? मी एकलीच जातो आणि एकलीच येतो. आशाबाई आल्या का? हो आली ना, अशी आली काल संध्याकाळची आली ते. <laughs> ये ना तिकडे, आल्याच नाही घरी? नाही हो, परवा दिवशी त्या मीनाच्या घ- घरी आलतो आम्ही. <laughs> बसा ना, बसा, पाणी गिनी घ्या. नाही ठेव देव, काही पाणी गिनी नाही, पण फरायचं करायला चीन मी तुमच्या घरी. आता का पाण्यावरच भागवता का? आ? <laughs> येईन हो मग नंतर. हा जातो आता घरी. यायचं बरं आहे बाई, पाय बरं की म्हातारा झाल्या तरी बी भाऊ दिवाळीला घ्यायला जाते. हा हे येतात, यायचं चांगलं आहे बाई. मग आपलं तर आताच माहेर तुटलं माय, अजून म्हातारपणाची तर काही ओळच नाही. हा <laughs> सत्तूबाईचं नशीब चांगलं आहे बाई, एवढाही वय झाला आता म्हातारे झाले तरी बी बाई दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी भाऊ हजर असते. बाकी मुरली भाऊ कसंही असो पण बहिणीले अंतर देत नाही हो बाई. हो बरं, नाही मी नाही देत नाही, मुरली भाऊच काय, पण मी नाही नाही देतो. मग सवण करते ना बाई नंदाईचं, नंदाईचे अंतर देत नाहीत माहिती नाही. चांगला आहे हो बाई, चांगला आहे. आपण तेले पाहून काय झुरावं, आपल्या नशिबी नाही माहेराचं सुख, मग का आपण का त्याचं पाहून झुराव का? आ? <laughs> मेटच का इमले? नाही व, खराब वाटलं म्हणाले, भावाला तोंडापुरतही म्हणलं नाही की ये ना बाई दी बाईले, असं म्हणलं असतं तरी त्यानं काय बिघडलं असतं व त्याचं? म्या का त्याला एका दोन चार हजाराची साडीच मागली असती का? ओ बाई नको घेऊ ना त्या साडीचं बंदर, काहीच नको करू. माझ भाड्यानं येतो तो घरी दोन दिवस राहतो, माझ भाड्यानं वापसही येतो. तुले आई न्याली ये म्हणत नाही, आणून दे म्हणत नाही ना. मला फरायचा डबा पाहिजे ना, कोणती साडी पाहिजे ना, काही पाहिजे नाही. दोन दिवस दोन दिवसासाठी म्हणत नाही व मा भाऊ ये, खराब नाही वाटणार तर काय तो बया बया तोंडापुरतं. आम्ही स्वतःहून फोन केला ना, कसं आहे भाऊ कसं आहे भाऊ, तरी म्हणत नाही, मग खराब नाही वाटणार तर काय तर. अहो मॅटच काही इमले लढतं काय ले मॅटी अशी दारात बसून लढतं कोणी पाहिन तर म्हणून माय या बायाचे भांडणच झाली की काय. लढ नको हेंबाडे, लढतं काय ले, ते काय नशीब असतात बाई आपापले. हा सारायचे नशीब सारखेच असतात काय? सारायचे भाऊ मुरली भाऊचे वाणी असतात काय? हा आता मा भावाच्या घरी तर माझ्या सोन्याचा धूर निघते. हा पण त्याचं याच रिकाम पण आहे का? काहीच नाही, त्याला टाइमच नाही माय बाई. आणि मी म्हणतही नाही वाटीन ताई ये जो, नाही आला तर नको येऊ, असं आहे बाई मला. तू फालतूच मनाला लावून घेत.
कायले मनाला लावून घ्यायला लागते, लढा लागते. मेळे नैन सेन पोरी जात असतात दिवाळीले, आपल्यासारख्या अरजल्या गरजल्या म्हाताऱ्या बाया नसतात जात. अं? <laughs> चल उठ, लढते मोठी मेळच आहे. चल मा घरी दिवाळी नेतो मी तुले, अन साजरी साडी घेतो आणि मोठा फराळाचा डबा भरून देतो. आ? चल माघारी चालतं काय? हो आपणच लय म्हातारा झालो नाही. सतुबाई पाहिली नाही का किती म्हातारा झाल्या तरी बी त्याचा भाऊ किती हरकानं त्याले घ्यायला जाते आणि त्या बाई किती हरकानं येतात दिवाळीले, उन्हाळ्याच्या रसाले. आ हम्म, आपल्याला काऊन असं? अन मला तर बाई लयच नशीब फुटकं आहे हो माय. तोंडानं म्हणतो मा भावाले तरी बी मा भाऊ ये म्हणत नाही. लय हलकट वागते बाई मा संग. माया भाऊजाईच्यानच तेच चलवा दिनं मा भावाले बिघडवलं. मा भाऊ लय साजरा होता व, लय साजरा होता, लय जीव होता त्याचा माल्यात. ती आली तापासून बाई तिनं त्याले निरा तिकडेच गोयलं बाई. आता त्याले त्याच्याच सोयऱ्याचा हरी काय बहीण हाय की नाही त्याले तर जसं इ- मानच नाही की आपली बहीण बी वाट पाहते. काच व मा भाऊ लय बदलला बाई, लय बदलला. असा नव्हता मा भाऊ, लय साजरा होता व, पण बायको आली त्यापासून लयच बदलला बाई.
फोन फोनच लावतो ना बाईले. हा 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 लाव लाव सांग तिले मग वाट पाहत अशीन बाई. तिचा फोन आलता रे मले, म्हणे राजकुमार आला नाही का म्हणे, सुट्टी नाही भेटली का? म्या सांगलं तिले, म्हटलं बा त्याचे काय ते कोणतं सेमिस्टर चालू आहे तर त्याला सुट्ट्याच नाहीत भेटल्या. <laughs> तिने तुला फोनही लावता म्हणते. लागला का फोन?
कमाल आहे बाई व, खरंच कमाल आहे. हा पोरग घरी आलं नाही तर लागे लावा बहीणले फोन, बहिणी म्हणली आता आला पोरग तर जाऊ द्या ना दोन दिवस, तुम्हाला तर ल- काढून द्यायचीच पडते. त्या मोहिनीच्या घरी जाऊन बसते, येत नाही ना काही नाही. मग काही नाही जायला लागत रे. मग जाता जाता जातो, जाताना जाजो वाढ जाऊन चालला जाजो पुढे, काही नाही जा लागत आतापासून. गेला की येत नाहीस निरा, घरी राय जरसा का आमच्या जोड.
बडबड नको करू, फोन लावला त्यानं. कर बाबू, लागत नाही का?
हो फोन लावला त्यानं. दुसरा येतेस काय पोराली अक्कल नाही, आलं नाही तर लागे फोन लावते. ते म्हणतेस मग ये रे बाबू चाललं ये. काय करा बाई निरा.
हा लागला. हा हॅलो हॅलो बाई, राजकुमार बोलतो.
हा का रे राजकुमार, हा कोणता नंबर आहे? नंबर बदलला वाटते. आला का रे घरी? <laughs> बाबू मी तुला फोन लावता, त्याला नंबर बंदच येत जाय.
अहो बाई माझा नंबर ते काय झालं, मग फोन हरपला होता तो. मग मग फोन हरपला तर मग ते मला दोन दोन महिने फोनच नव्हता माझजवळ. <laughs> मग ते लावला असेल तर बाई बंद येत असेल तो.
ओय बाई हो का रे, मग आता कोणाच्या फोनवरून बोलून राहिला?
बाई मी घरी आलो ना, बाबानं फोन घेऊन दिला मले. <laughs> त्याच नंबरवरून हा नंबर सेव्ह करून ठेवा आता. हा नंबर आहे आता मला. तो जुना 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 काढून टाक. तो फोन चोरी गेला, तर कार्डही गेलं, सारच गेलं ते. आता हा नंबर सेव्ह कर.
बरं बरं, घरी आला का? हो का. का रे बाबू दिवाळीला काऊन नाही आला, सुट्ट्या नव्हत्या का? मी काकाला फोन लावला होता, तुला फोन लावले तुला लागतच नव्हता जात, बंद आहे बंद आहे. मग मी काकाला लावला तर काका म्हणा तो आलाच नाही, ते पेपर होते का?
हो, थर्ड सेमिस्टर होता आणि मग म्हटलं काय घरी झालं की मग कसं अभ्यास नाही होत आणि मग शेवटचे एक प्रोजेक्ट दिलं होतं, मग ते सगळं कंप्लीट करूनच आलो. <laughs> कसं काय आहेस तू? मजेत आहेस? लेकरं काय म्हणतात? पाहुणे पहिले सासू सासरी कशी आहे तू बाई? आणि रश्मीताई, रश्मीताईचं कसं चालू आहे? लाईने बाप्पू अंबोरो आमची मोठी आई काय म्हणते?
<laughs> सगळे मजेत आहेत आणि तुली मोठी आई मजेत आहे. <laughs> बोल ना आतीच आहे आई, राजकुमार आहे. हा हॅलो हॅलो बाबू, हा बोल रे बा.
हा मोठी आई, <laughs> घरी आलो म्हटलं मी दिवाळीले.
मोठी आई आहे का? मोठी आई म्हणा टोंगळ्याचा त्रास काय म्हणते? माग टोंगळे दुखायचे आहेत रे वा- वहिनीचे, विचार बरं.
हॅलो मोठी आई, काय होतं? टोंगळे दुखत आहेत काय? काय झालं? पडली होती का?
<laughs> नाही रे बापा, आता हे म्हातारपण आ? <laughs> आता पोरग मोठं झालं तर मायले म्हातार वास लागते आ? <laughs> बाबा विचारून राहिले वाटते. सांग बाबाले चांगला आहे म्हणा, काही नाही त्रास म्हणा, आता काय तेवढा होतेच आहे. <laughs> काही आला रे बाबू घरी, काही आला?
आज सकाळीच आलो मोठी आई, आणि पहिले जेवण केलं आणि फोन घ्यायला गेलो. माझा फोनच नव्हता, मला फोन हरपला होता ना, तर त्याच्यानं माझा फोनच नव्हता. मग मला मोहिनी ताईचा नंबरही काही पाठ नव्हता, फोनातच नंबर होते सारे, पाठ कोणाचाच नाही. <laughs> मग मी कोणालाच फोन नाही केले, बाबाला फोन करून सांगितलं होतं फक्त. मग मला फोन आता आलो आणि माझ बाबाने फोन घेऊन दिला.
ओ सांग माय बाई, असं का? बरोबर रे बाबू, म्हणून तर बाई फोन लावे तुले आणि त्याला लागेच नाही, बंद आहे बंद आहे सांगे. हम्म मारे रस गई ते. हो याले तर मोठे आई लय पुडका, मोठी आई स्वार्थी. हम्म स्वतःले पोरग नाही पण लोकांच्या पोराले वयस निघालते, दुसरं का हाय? या मा पोराला तर अक्कलच नाही काही. ठेव रे फोन, कोणाचा फोन चालू आहे? ठेव फोन, चल जेवण कर. आलाय नाही तर सतरा पत्रा फोन करत राहते साऱ्या लोकाईले. जेवण कर जरसक, माय बापही आहेत तुले, ध्यान ठेव जरसक. याला लोकाईचीच काळजी हाय. कोणाचा फोन चालू आहे? दोस्ताचा अशीन नाही. ठेव फोन, चल जेवायला ये.